लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यातील जागांवरील निवडणुकीचा प्रचार थांबलेला आहे. देशभरात चौथ्या टप्प्यात 10 राज्यातील लोकसभेच्या एकूण 96 जागांवर 13 मे रोजी मतदान पार पडणार आहे. चौथ्या टप्प्यात निवडणुका पार पडत असलेल्या 10 राज्यांमध्ये तेलुगू भाषिक तेलंगणा आणि आंध्र प्रदेशचा देखील समावेश आहे. तेलंगणातील सर्वच्या सर्व 17 आणि आंध्र प्रदेशमधील सर्व 25 अशा एकूण 42 जागांवर 13 मे रोजी मतदान पार पडणार आहे. आंध्र प्रदेशमध्ये लोकसभेच्या निवडणुकीसोबतच विधानसभेच्या निवडणुका देखील पार पडतायत. त्यामुळे इथले मतदार राज्य आणि केंद्रात दोन्ही ठिकाणी सरकार निवडण्यासाठी मतदान करणार आहेत. पण त्यांचा कौल नक्की यावेळी कोणाला असणार आहे? तेलंगणा आणि आंध्र प्रदेशमध्ये प्रचाराचे मुद्दे काय राहिलेत? प्रचारादरम्यान कोणत्या पक्षांनी आघाडी घेतली आहे? पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. Telangana आणि आंध्र प्रदेश या दोन राज्यात मिळून लोकसभेच्या एकूण 42 जागा आहेत. त्यामुळे चौथ्या टप्प्यातील प्रचार या दोन राज्यांमध्ये अधिक केंद्रित राहिला. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे असे जवळपास सर्वच दिग्गज नेत्यांच्या या दोन्ही राज्यांमध्ये प्रचारसभा आणि रोड शो झालेले आहेत. 2019ला तेलंगणात भारत राष्ट्र समितीनं 17 पैकी 9 जागा जिंकल्या होत्या, तर भाजपनं चांगली कामगिरी करत 4 जागा जिंकल्या होत्या. त्याखालोखाल काँग्रेसनं 3 तर MIMनं 1 जागा जिंकली होती. दुसऱ्या बाजूला आंध्र प्रदेशमध्ये YSR Congress पक्षानं 25 पैकी तब्बल 22 जागा जिंकत विरोधकांचा सफाया केला होता. प्रमुख विरोधक TDPला इथं फक्त 3 जागा मिळाल्या होत्या. भाजप आणि काँग्रेसला इथं एकही जागा जिंकता आली नव्हती. मात्र गेल्या 5 वर्षात दोन्ही राज्यांमध्ये परिस्थिती बरीच बदललेली आहे. डिसेंबर 2023 मध्ये पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत भारत राष्ट्र समितीनं 10 वर्षांनंतर तेलंगणातील सत्ता गमावली आहे. काँग्रेस इथं सत्तेत आल्यामुळं लोकसभा निवडणुकीला सामोरे जाताना मोमेंटम काँग्रेसच्या बाजूने आहे. सत्ता गमावल्यानंतर BRSच्या अनेक नेत्यांनी आणि विद्यमान खासदारांनी सुद्धा काँग्रेस आणि भाजपमध्ये प्रवेश केलाय. BRSच्या जवळपास 5 ते 6 विद्यमान खासदारांनी पक्ष बदलून काँग्रेस किंवा भाजपमध्ये प्रवेश केलाय. त्यामुळं BRSमध्ये उमेदवारांचा देखील क्रायसिस असल्याचं दिसून आलं. मात्र पक्षाची होत असलेली पडझड पाहून BRSचे अध्यक्ष के चंद्रशेखर राव यांनी 42 दिवसांची राज्यभरात बस यात्रा केली आहे. त्यांच्या यात्रेला प्रचंड गर्दी होती असल्याचं पाहायला मिळतंय. या माध्यमातून त्यांनी पक्षाच्या केडरमध्ये ऊर्जा फुंकण्याचं काम केलंय. त्यामुळे तेलंगणातील लढत दुरंगी होईल असं वाटत असताना आता BRS मैदानात उतरल्यामुळं पुन्हा एकदा तिरंगी लढत पाहायला मिळू शकते. आंध्र प्रदेशमध्ये सत्ताधारी YSR काँग्रेसचे प्रमुख आणि मुख्यमंत्री जगनमोहन रेड्डी यांना देखील 5 वर्षाच्या अँटी इन्कम्बन्सीला सामोरं जायचंय. 2019ला आंध्र प्रदेशच्या जनतेनं जगनमोहन रेड्डी यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवत त्यांना विधानसभेत 175 पैकी 151 तर लोकसभेत 25 पैकी 22 जागा दिल्या होत्या. 2019मध्ये जगन यांनी नवरत्न योजना घोषित केली होती. यामध्ये 9 क्षेत्रांसाठी कल्याणकारी योजना तयार करण्यात आल्या होत्या. यामध्ये गरीब, शेतकरी, महिला, तरुण, दिव्यांग, अल्पसंख्याक अशा सर्वांचा समावेश होता.
शेतकऱ्यांसाठी असलेल्या रयतू भरोसा योजनेच्या माध्यमातून छोट्या शेतकऱ्यांना प्रतिवर्षी 13,500 रुपये देण्यात आले होते. YSR pension कनुका योजनेच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग आणि तृतीय पंथीयांना दर महिना 3,000 रुपये देण्यात येत आहेत. आपल्या मुलांना शाळेत पाठवणाऱ्या आईच्या बँक खात्यात 15,000 रुपये देणारी जगनन्ना अम्मा ओडी योजना देखील हिट झाली आहे. विविध कल्याणकारी योजना राबवून त्यांनी ग्रामीण भागात आपली वोट बँक मजबूत केली आहे. मात्र फक्त कल्याणकारी योजनांवर खर्च होत असल्यानं राज्यात कोणतेही मोठे विकासाचे प्रकल्प हाती घेण्यात आलेले नाहीयेत. राज्यात गेल्या 5 वर्षात कोणताही मोठा प्रकल्प आलेला नाहीये. कल्याणकारी योजनांवर होणाऱ्या खर्चामुळे राज्य सरकारकडे पायाभूत सुविधा उभारण्यासाठी निधी उपलब्ध नाहीये, ज्यामुळं राज्यात मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती देखील झालेली नाहीये. शहरी भागात ही समस्या मोठी आहे. राज्यावर कर्जाचा डोंगर वाढत चाललाय, हा देखील मतदारांमध्ये चिंतेचा विषय आहे. त्यामुळं यावेळी आंध्रमध्ये फाईट कट टू कट असल्याचं बोललं जात आहे. यावेळी आंध्रमध्ये प्रमुख विरोधी पक्ष असलेल्या तेलुगू देसम पक्षानं फिल्म स्टार पवन कल्याण यांच्या जनसेना पक्ष आणि भाजपसोबत युती केली आहे. त्यामुळं ते आंध्रमध्ये तगडी लढत देतील अशी शक्यता आहे. लोकसभेसाठी TDP 17 जागा लढतीये, भाजप 6 तर जनसेना पक्ष 2 जागांवर निवडणूक लढवतोय. पंतप्रधान मोदी यांची लोकप्रियता आणि TDP पक्षाच्या संघटनेच्या बळावर NDAला इथं लोकसभेच्या काही जागा जिंकण्यात यश येईल असं बोललं जातंय. विविध ओपिनियन पोलनुसार आंध्रमध्ये NDA 15 ते 17 जागा जिंकेल असे अंदाज आहेत. विधानसभेत मात्र YSR Congress पक्षाच्या जागा कमी होऊ नये, ते स्पष्ट बहुमत मिळवण्यात यशस्वी होतील असं सांगितलं जात आहे. आंध्र आणि तेलंगणाच्या निवडणुकीत राजधानीचा मुद्दा देखील गाजताना दिसतोय. 2 जून 2014 मध्ये तेलंगणा आणि आंध्र प्रदेश हे दोन राज्य वेगळे झाल्यानंतर पुढील 10 वर्षासाठी हैदराबाद ही त्यांची संयुक्त राजधानी असेल असं ठरवण्यात आलं होतं. या कराराला 2 जून 2024ला 10 वर्ष पूर्ण होतील. त्यानंतर हैदराबाद ही तेलंगणाची राजधानी असेल. त्यामुळं आंध्र प्रदेशनं स्वतःची वेगळी राजधानी विजयवाडाजवळ अमरावती इथं स्थापन करायला सुरुवात केली होती. मात्र 2019ला राज्यात सरकार बदललं आणि जगनमोहन रेड्डी यांनी 3 राजधानीचा प्रस्ताव मांडला. त्यानुसार अमरावतीमध्ये कायदेमंडळ बसणार आहे, विशाखापट्टणम इथं कार्यकारी मंडळ बसेल, तर कर्नूल इथं न्यायपालिका बसणार आहे. पण ज्या शेतकऱ्यांनी अमरावती इथं राजधानीसाठी आपल्या जमिनी दिल्या आहेत त्यांना आपल्यासोबत विश्वासघात झाल्याची भावना आहे. गेली 5 वर्ष हा वाद आंध्र प्रदेशमध्ये सुरूच आहे आणि आत्ताही तो निवडणुकीचा मुद्दा झालाय. या रोषाचा फटका YSR काँग्रेसला बसू शकतो. दुसऱ्या बाजूला केंद्र सरकार हैदराबादला केंद्रशासित प्रदेश म्हणून घोषित करेल असा आरोप BRSचे नेते KTR यांनी केलेला आहे. त्यामुळं दोन्ही राजधान्यांचा मुद्दा निवडणुकीच्या प्रचारात देखील गाजताना दिसतोय. यानंतर या दोन्ही राज्यातील निवडणूक भाजपसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. NDAला 400 पार करण्यासाठी भाजपला दक्षिण भारतात चांगली कामगिरी करावी लागणार आहे. दक्षिण भारतातील 130 पैकी फक्त 29 जागा 2019 मध्ये भाजपला जिंकता आल्या होत्या. मात्र यावेळी भाजपनं दक्षिण भारतात आक्रमक प्रचार केलेला आहे.
तरी देखील तमिळनाडू आणि केरळमध्ये त्यांना जास्त जागा जिंकण्याची अपेक्षा नाहीये. अशावेळी आंध्र आणि तेलंगणामध्ये भाजपला चांगली कामगिरी करून दाखवावी लागणार आहे. आंध्र प्रदेशमध्ये भाजप आणि NDAचे घटक पक्ष जेवढ्या जागा जिंकतील त्या सर्व जागा प्लस असणार आहेत, कारण 2019ला भाजपला इथं एकही जागा जिंकता आली नव्हती. यानंतर तेलंगणात भाजपला चांगली कामगिरी करण्याची आशा आहे. गेल्यावेळी त्यांना फक्त 4 जागा मिळाल्या होत्या. यावेळी भाजपनं इथं 2 अंकी जागा जिंकण्याचा विश्वास व्यक्त केलाय. यानंतर तेलंगणामध्ये BRS कमजोर होत चालल्यानं त्यांची स्पेस भाजप घेऊ पाहते. 2023 साली पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत भाजप आणि BRS मध्ये डील झाल्याची चर्चा मोठी झाल्यानं त्यांच्या भोवती संशयाचं वातावरण तयार झालं होतं, ज्याचा फटका भाजपला बसला. यावेळी मात्र भाजपनं थेट KCR यांच्या कन्या के कविता यांना अटक करून BRSला भ्रष्टाचाराच्या नरेटिव्हमध्ये अडकवलंय. यामुळं तेलंगणामधील काँग्रेस विरोधी मतं भाजपच्या बाजूने उभे राहतील अशी भाजपला अपेक्षा आहे. पण या मतांचं जागांमध्ये किती रूपांतर होईल हे 4 जूनलाच कळू शकेल. बाकी तुम्हाला याबाबत काय वाटतं? तेलंगणा आणि आंध्र प्रदेशमध्ये लोकसभेची गणितं कशी असू शकतात? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि लोकसभा निवडणुकीचे सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी BolBhiduला सबस्क्राईब करा.